लोकसभेला महायुतीमधून एकही जागा भाजपने दिलेली नाही आणि हा लोकांचा रोष लोकसभेमध्ये होताच आणि त्यानंतर आत्ता विधानसभेला हा रोष नाहीसा करणं ही जबाबदारी महायुतीची प्रामुख्यानं भाजपची आहे. त्यामुळं आठवले साहेबांनी 10 जागांची मागणी केलेली आहे.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी येत्या विधानसभेमध्ये 10 जागा आम्हाला द्याव्यात अशी मागणी महायुतीकडे केलेली आहे. त्यातली एक महत्त्वाची जागा आहे ती पिंपरी विधानसभेची आणि इथं इच्छुक आहेत आरपीआयच्या नेत्या Chandrakanta Sonkamble मॅडम. ताई, तुमची कशी तयारी सुरू आहे आणि तुम्ही याबाबत आठवले साहेबांशी बोललेला आहात का?
आमची खरं तर 2014 पासूनची तयारी आहे. 2014ला ही जागा महायुतीनं आरपीआयसाठी सोडलेली होती आणि जवळजवळ 48,000 मतं पक्षाला तेव्हा मिळाली आणि अवघ्या 2200 मतांनी इथलं हे सीट गेलं होतं. त्यानंतर पुन्हा 2019ला ही जागेची मागणी आम्ही केली होती, परंतु युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे असल्यामुळे ही जागा मिळाली नाही आणि आत्ता ही आरपीआयला जागा दिलीच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. त्याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून लोकसभेला महायुतीमधून एकही जागा भाजपने दिलेली नाही आणि हा लोकांचा रोष लोकसभेमध्ये होताच आणि त्यानंतर आत्ता विधानसभेला हा रोष नाहीसा करणं ही जबाबदारी महायुतीची प्रामुख्यानं भाजपची आहे. त्यामुळं आठवले साहेबांनी 10 जागांची मागणी केलेली आहे. त्यामध्ये पिंपरी ही जागा प्रथम क्रमांकावर आणि अत्यंत महत्त्वाची जागा आहे, कारण इथे मी स्वतः नगरसेविका म्हणून 5 वेळा निवडून आलेले आहे, क्वालिफाईड आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न मी स्वतः जाणत आहे आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा चळवळीचा एक केंद्र आहे. अनेक स्लम एरियाज आहेत जिथले प्रश्न मला माहिती आहेत, त्या प्रश्नासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलन केलेले आहेत, अनेक मागण्या आम्ही सरकार दरबारी मांडलेल्या आहेत. या सगळ्या मार्गी लावण्यासाठी ही जागा रिपब्लिकन पक्षाला सोडणं आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला न्याय देणं ही भूमिका भाजपनं पार पाडली पाहिजे. आणि 2014ला झालेला पराभव हा आजच्या निमित्ताने या 2024ला ते नक्कीच भरून काढला पाहिजे, ही एक अपेक्षा आमची आहे.
बरोबर आहे ताई, तुम्ही इच्छुक आहात असं तुम्ही या ठिकाणी सांगताय, परंतु 2014 मध्ये तुमचा ज्यांच्याकडून पराभव झाला होता ते अण्णा बनसोडे आता पिंपरीतले आमदार आहेत आणि ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत आणि तो गट आता तुमच्यासोबत महायुतीत आहे. मग कसा हा तिढा जो आहे तो निर्माण होण्याची शक्यता तो सोडवणार?
नाही, महाराष्ट्रामध्ये अनेक जागा आहेत. सगळ्या मित्रपक्षाला जर घेऊन जायचं असेल महायुतीमध्ये तर रिपब्लिकन पक्षाला जागाही सोडलीच पाहिजे आणि अशी जागा सोडली पाहिजे की ती निवडून येणार आहे. जर आम्हाला निवडून न येणारी जागा महायुतीमध्ये दिली तर काही उपयोग होणार नाही आणि व्यक्ती म्हणून अण्णा बनसोडेसाठी ही जागा सोडावी असं भूमिका न घेता राष्ट्रवादी कुठलीही जागा घेऊ शकते. अण्णा बनसोडे 2 टर्म निवडणूक इथं जिंकलेले आहे, त्यामुळे महायुतीला जर सोबत घ्यायचं असेल आणि लोकसभेचा पण रोष कमी करायचा असेल आणि विधानसभेमध्ये खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व रिपब्लिकन पक्षाला आता दिलं पाहिजे, कारण गेली 10 वर्ष रिपब्लिकन पक्षाचे सर्व लोक, समाज आणि विशेषतः आंबेडकर चळवळ हा वाट बघून आहे की महायुतीमधून जनतेमधून निवडून जाणारा प्रतिनिधी हा भाजपने दिला पाहिजे आणि अशी जागा दिली पाहिजे.
तुम्ही लढणार काही झालं तर यावर ठाम आहात?
हा, मी 100% लढणार आहे, कारण आमचा तो आधीपासून हक्कच आहे. आणि या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष आम्ही स्वतः मी काम करत आहे. अवघ्या 2200 मतांनी पराभव झालेला आहे, त्यामुळे ही जागा 100% आम्ही लढणार आहे. ह्या गोष्टी आम्ही ठाम आहोत आणि जागा न मिळणं हा विषयच आम्ही मानत, जागा मिळालीच पाहिजे. आणि ते पुन्हा एकदा आंबेडकर चळवळीच्या रोषाला, महायुतीला पुन्हा एकदा सामोरं जावे लागेल याची नोंद घ्यावी.
तर पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी आणि चिंचवड या भाजपकडे असणाऱ्या दोन जागांवरती अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दावा केलेला आहे, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडं जो पिंपरी विधानसभेची जागा आहे तिथं आता रामदास आठवले यांच्या RPI गटानं दावा केलेला आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवड मधल्या या तिन्ही विधानसभेवर महायुतीत मोठा तिढा आणि संघर्ष निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.